नमस्कार, स्वागत आहे आपलं द्वारकेश किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत आषाढ महिन्यामध्ये अगदी घरोघरी केल्या जाणाऱ्या तिखट मिठाच्या पुऱ्या. थोड्याशा ट्रिक्स सांगितलेल्या आहेत व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ सविस्तर पाहूयात. चालू करूयात रेसिपीला. तर ही तिखट मिठाची पुरी आपण तीन पिठं मिक्स करून बनवणार आहोत. तर त्यासाठी तीन पिठाचं प्रमाण ठरवण्यासाठी घरगुती वाटी किंवा मेजरमेंटची वाटी असं प्रमाण ठेवा आणि त्या प्रमाणानुसारच सगळं आपण पिठं मोजून घेऊयात. तर इथं एक वाटी थोडंसं दाबून भरायचं गव्हाचं पीठ, न चळता घ्यायचं, फ्रेश असावं गव्हाचं पीठ. अर्धी वाटी ज्वारीचं, ज्वारीचं पीठ पण सहसा फ्रेश पाहिजे, न चाळता घ्यायचं. आणि त्यानंतर घ्यायचं पाव वाटी बेसन पीठ. तर पिठं न चाळण्याचं कारण काय, पिठामध्ये ना चाळलं तर त्याच्यामध्ये कोंडा जो असतो, कोंड्यामध्ये फायबर खूप असतं आणि पुरी पचायला हलकी जाते, त्यासाठी कुठलंही पीठ चाळायचं नाही. तिखट मिठाच्या पुऱ्या करण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचे. तर त्या वाटणासाठी घेतलेत एक दहा ते बारा लसूण पाकळ्या, तुमच्या सोयीनुसार हिरव्या मिरच्या घ्या किंवा मिरची पावडर घ्या, एक चमचा जिरे घेऊयात, अर्धा चमचा किंवा मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा ओवा घेऊयात. आणि इथं कोथिंबीरच्या अगदी कवळ्या काड्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये भरपूर सत्व असतं, ग्राइंड होऊन निघतात. आणि ताजी कढीपत्त्याची पानं, कढीपत्त्याच्या पाण्यामुळे काय होतं, आपल्या पुऱ्याला एक खमंग सुवास असा येतो. हे सगळं वाटणाचं साहित्य काय करूया आपण, मिक्सरमधून पाणी न घालता अगदी बारीक पिसून घेऊयात, कारण त्यामुळे काय होतं, प्रत्येक मसाल्याचा फ्लेवर जास्त जाणवतो, जिरे आणि ओवा ह्याचा फ्लेवर जास्त जाणवतो, त्यामुळे ग्राइंड करून घ्यायचं. तर सगळं साहित्य आपण चांगलं व्यवस्थित ग्राइंड करून घेऊयात. तर पुरीचं वाटण आपलं तयार आहे. आता इथं पिठामध्ये ना आपण आवश्यक असेल तेवढं मीठ घालूयात आणि मीठ घातल्यानंतर घातलेलं मीठ आणि तीन पिठं एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. छोटा स्टीलचा चमचा आहे, त्याच्याने चमच्याने तेल, फोडणीचं तेल आपण गरम करून घेतले आणि गरम तेल मोहन म्हणून ह्याच्यामध्ये वापरायचे आपल्याला. कुठल्याही प्रकारची तिखट मिठाची पुरी करा अथवा मसाले पुरी करा किंवा मेथी पुरी करा, पालक पुरी करा, अशा वेळेस काय करायचं, कडकडीत तेल घालायचं. त्यामुळे काय होतात, पुऱ्या आपल्या पचपचीत होत नाहीत, तेल जास्त पित नाहीत आणि बऱ्याच खुसखुशीत राहतात. आता तेल थोडंसं कोमट झालेलं असतं थंड पिठामध्ये पडल्यामुळं, तर पळीचं लागलेलं पीठ सगळं काढून घेऊयात आणि अर्धा मिनिट काय करूयात, हे सगळं तेलाचं मोहन जे होतं ते चांगलं सगळ्या पिठाला एक अर्धा मिनटं चोळून घेऊयात. तर जर या चॅनलवरती आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळं काय होईल, प्रत्येक नवीन रेसिपीची नोटिफिकेशन आपल्या मोबाईलमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आता मिक्सरमध्ये जे आपण बारीक वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालून घेऊया त्याच्यामध्ये पिठामध्ये. तर या रेसिपीसाठी लागणारं सगळं साहित्य, साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, अवश्य पहा तुम्ही, म्हणजे रेसिपी करताना काहीच तुम्हाला अवघड वाटणार नाही. आता वाटण घातल्यानंतर तिळाचा वापर शक्यतो पांढऱ्या तिळाचा वापर करावा, पुरीवर चांगले उठून दिसतात. एक चमचाभर तीळ, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग असं कोरडं साहित्य याच्यामध्ये घालूयात.
आता त्यानंतर काय करायचं, एक अर्धी वाटी बारीक चिरलेली अगदी ताजी कोथिंबीर घ्यायची. भरपूर कोथिंबीर घातली ना आपल्या पुऱ्या दिसायला पण छान दिसतात आणि खमंग होतात. तर हे सगळं घातलेलं साहित्य परत एकदा पिठामध्ये चांगलं कालवून घ्यायचं. तर वाटण, तीळ, वरचे जे आपण बाकीचे जे साहित्य घातलेत ना ते सगळं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत. त्यानंतरच आपण कणिक तिंबायला सुरू करायचं आहे. साहित्य आपलं मिक्स करून झाले पहा. तर वाटण ज्या मिक्सरच्या भांड्यामधून काढलं होतं ना त्या मिक्सरच्या भांड्याला बरंचसं वाटण चिटकलं होतं, त्यासाठी कब्बर पाणी ओतून घेऊया आणि तेच पाणी आपण कणकीमध्ये ओतून घेऊया. आता काय करूयात, लागेल तसं पाणी घालून आपल्याला कणिक तिंबायची. तर पुरी ना जास्त तेल नाही प्यायला पाहिजे, कोरडी पडायला पाहिजे पुरी. यासाठी काय करायचं, पाणी आपलं चपातीला कणिक जसं तिंबतो ना तसं कणिक तिंबायची नाही. सॉफ्ट लागते ना चपातीला कणिक, तर तशी नाही पाहिजे आपल्याला, घट्ट कणिक तिंबायची. घट्ट ते कणिक तिंबल्यामुळे काय होतं, पुऱ्या आपल्या तेल जास्त पित नाहीत आणि नम पण पडत नाहीत. त्यासाठी अगदी घट्ट कणिक तिंबून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीनं ना घट्ट स्वरूपाचा गोळा तयार करून घेतला आहे. कुठल्याही प्रकारची तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर खातो ना तीसुद्धा पुरी, कुठल्याही प्रकारच्या पुरीला ही कणिक घट्ट पाहिजे, चपातीसारखी सॉफ्ट नाही पाहिजे. दहा मिनटं रेस्ट करूयात कणकेला. तर तिकडं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले, तोपर्यंत आपण काय करूयात, थोडंसं तेलाचा वापर करून कणकीला चांगलं चुरून घेऊयात. आता पुरीची पारी ना खूप मोठी असती, तर त्यासाठी ती पारी ना भरभर लाटण्यासाठी किंवा पटकन ओसरण्यासाठी तेल लावून चांगलं चुरून घेऊयात. तेल लावून चुरल्यामुळं काय होतं, कणकेचा चिकटपणा वाढतो, आपली पुरी पण फाटत नाही आणि आपली पारी जी असते ती पारी भरभर लाटून होते, कारण आपण इथं पिठाचा वापर अजिबात करणार नाहीत पारी लाटण्यासाठी. आता परत थोडंसं पाव चमचा तेल आपण ह्या कणकेवर घालून घेऊयात आणि परत थोडंसं चुरून घेऊयात, कारण आपल्याला काय करायचं आहे, पुरी करताना जी मोठी पारी लाटणार आहोत ना तर ती पारी लाटण्यासाठी आपण बिलकुल पिठाचा वापर नाही करणार आहोत. कारण पिठाचा वापर करून जर तुम्ही पारी लाटली आणि पुऱ्या जर तळायला एकमेकावर म्हणजे ताटामध्ये जर एकमेकावर पडल्या ना तर थोड्या वेळाने काय होतं माहिती आहे का, पुरी एकमेकाला चिटकतात. त्यामुळं शक्यतो पुरीची पारी लाटताना पिठाचा वापर करायचा नाही, तर तेल लावूनच पारी लाटायची. ओसरली जाते भरभर पारी, त्यासाठी तेल लावून लाटायची. लाटताना आपण पिठाचा वापर करत नाही, त्यामुळं तळल्यानंतर तेलामध्ये पीठ खाली सुटलं जात नाही. आता ह्या पुरीसाठी जे कणिक तिंबले ना त्याच्याबरोबर तीन भाग करूयात आणि तीन पाऱ्या मोठ्या मोठ्या लाटून घ्यायच्या. पारी मोठी केली की एका वेळेस चार ते पाच पुऱ्या आपल्याला बनवून तयार होतात. त्यासाठी काय करायचं, शक्यतो मोठी पुरी लाटायची आणि पुरीची जाडी पण तुमच्या लक्षात येईल लाटताना, अगदी तुम्हाला स्पष्ट दिसेल किती जाडीची पुरी लाटली ती. तर अशा पद्धतीने मोठी पारी आपण लाटून घेऊयात, पीठ लावायचं नाही अजिबात. तर आता पोळपाट घेऊन आपण काय करूयात, ही पारी लाटून घेऊयात. तर ज्यावेळेस आपण पुऱ्याला हे पारी लाटतो ना तर ही पारी कशी लाटायची पहा, तुम्हाला सांगते मी. अगदी चपातीपेक्षा पातळही नको आणि झा भाकरीपेक्षा खूप जाडही नको, अशा पद्धतीची पारी आपल्याला लाटून घ्यायची. तर चालू करूयात आता पारी लाटायला. आता आपण कणिक तिंबल्यानंतर किंवा पारी करायच्या अगोदर तेल लावून ना भरपूर कणिक चुरली होती, त्यामुळं काय होतं, असं पारी लाटताना काय होतं, भरभर पीठ ओसरलं जातं, म्हणजे कणिक ओसरली जाते आणि लाटायला खूप त्रास होत नाही. त्यासाठीच आपण ह्याला तेल लावून असं चुरून घेतलं होतं. तर मोठी पारी चांगली लाटून घेऊयात.
आता हे पारी लाटताना ना पिठाचा अजिबात आपण वापर केलेला नाही पहा, अगदी चिमूटभर पण पीठ मी वापरलेलं नाही आहे. अगदी गरज वाटलं थोडंसं रेटणं झालं ना थोडंसं तेल लावायचं, पटकन परत पारी ओसरली जाते. अशा पद्धतीने मोठी पारी आपण लाटून घेतली आहे. आता काय करूयात, एका ताटाला ना तेलाने थोडंसं ग्रीस करूयात. आता लाटलेल्या किंवा कट केलेल्या पुऱ्या काय करायच्या, ताटामध्ये काढून ठेवायच्या. एक आठ नऊ पुऱ्या लाटून झाल्या की परत त्याला तळून घ्यायचं लगेचच. त्या कट करण्यासाठी ना आपल्याला काय करायचं, चांगलं काट असलं पाहिजे बघा. काट असेल ना असं त्याच्याने पुरी पटकन कातरली जाते, किंवा या पद्धतीनं डब्याचं झाकण अशा पद्धतीचं घ्यायचं की त्याच्याने पुरी पटकन कट होईल. आता काठाला मोरड असलेली वाटी किंवा झाकण याचा वापर करायचा नाही, तर इथं डब्याचं झाकण घेतले पहा मी, किंवा ग्लास असं दोन्हीपैकी एक घेऊन कट करायचं. तर इथं आपण डब्याच्या झाकणाने पुऱ्या कट करणार आहोत पहा. या पद्धतीने पुऱ्या कट करायच्या, पटकन कट होतात कारण त्याचे काठ एकदम कारी असतात, त्याच्यामुळं कातरले जातात पुऱ्या एकदम. आता हे मोठ्या पारीतून बघा आपल्याला कट केलं ना साधारण तीन ते चार पुऱ्या बनतात पहा. त्यासाठी मोठी पारी लाटायची, छोटी पारी लाटली काय होतं पुऱ्या एकदम जास्त बनत नाहीत आणि एक एक पुरी लाटायला तर खूप वेळ जातो, त्यामुळं अशा पद्धतीचा वापर करायचा. तर ना अशा पद्धतीने एका वेळेला आपल्याला चार पुऱ्या निघालेत बघा. तर ह्या निघालेल्या चार पुऱ्या एका ताटामध्ये ठेवूयात. साधारण असंच अजून एक चार पाच पुऱ्या आपण लाटून घेऊयात. एक मोठी पुरी लाटायची आणि असं कट करून घ्यायचं. ज्यावेळेस आपण करणारे एकटीच असतो ना त्यावेळेस असं सात आठ पुऱ्या करायच्या आणि त्या तळून ठेवायच्या बाजूला, मग दुसऱ्या पुऱ्या करायच्या. एक सात आठ सात आठ पुऱ्या करून तळून काढायच्या. काही जण खूप नवीन असतात, त्यांना मोठ्या पाऱ्या करायला जमत नाहीत, तर अशा छोट्या छोट्या पाऱ्या करून त्यातून एक एक पुरी जरी लाटून काढली ना तरीही चालतं. आपल्याला जे सोपं वाटतं ते करूयात. व्यवस्थित तापलंय की नाही हे पाहण्यासाठी एक पुरी मी तळून पाहिले पहा, तर व्यवस्थित तेल तापलेलं होतं आपलं, त्याच्यामुळं ह्या पुऱ्या सोडलेत मी आता. तर एका वेळेला एक किंवा दोन पुऱ्या आपण कढईमध्ये सोडूयात, कारण जास्त पुऱ्या जर एका वेळेस आपण कढईमध्ये सोडल्या तर काय होतं मग पुऱ्या फुगायला जागा उरत नाही आणि पुऱ्या चांगल्या फुगल्या जात नाहीत. आता ह्या दोन्ही पुऱ्या चांगल्या अगदी टम फुगलेत पहा, किती सुंदर फुगून झालेत आपल्या. तर आता थोडीशी जागा कढईमध्ये शिल्लक आहे, तर आपण तिसरी पुरी टाकून बघूयात. काय करायचं, थोडासा वेळ झाला की पुरीला थोडंसं तेलामध्ये दाबायचं किंवा पुरीवरती तेल उडवत राहायचं, त्यामुळे काय होतं दोन्ही बाजूनी पुऱ्या अगदी चांगल्या टम फुगतात. ह्याच पुऱ्या आपल्याला काय करायचं आहे, गोल्डन कलरवर आपल्याला तळून काढायचे तिन्ही पण पुऱ्या, कारण अगदी कच्च्या काढल्या तर ते पोटामध्ये कच्च्या राहतात, त्यामुळं थोडंसं गोल्डन कलर येईपर्यंत आपण ह्याला चांगलं खाली परतून घ्यायचं आहे व्यवस्थित तेलामध्ये दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायचेत पुऱ्या. हलकासा सोनेरी कलर आलाय पहा पुऱ्यांना. तर आता पुऱ्या आपण काटा काढून घेऊयात. एक टिश्यू पेपर ठेवून त्याच्यावर काढा किंवा अशी आपली गहू चाळायची चाळणी असते ना त्याच्याखाली एक ताट ठेवायचं आणि त्याच्यावरती हे गहू चाळायची चाळणी ठेवायची आणि त्याच्यामध्ये पुऱ्या काढायच्या. त्यामुळे काय होतं जास्तीचं तेल आहे ना खालच्या ताटामध्ये उतरतं आणि त्यानंतर एका टोपल्यामध्ये पुऱ्या सगळ्या काढून ठेवायच्या. या पद्धतीनं सगळ्या पुऱ्या आपण करून घेणार आहोत. अशाच नवीन नवीन रेसिपी आणि सुंदर रेसिपी पाहण्यासाठी द्वारकेश किचनला प्रत्येक गुरुवारी दुपारी दोन वाजता भेट द्यायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.